तुम्ही निधी वाटपासंदर्भामध्ये मुद्दा उपस्थित केला होता विधान भवनामध्ये, त्यामुळे निधी समांतर वाटप झालं पाहिजे का?
अजिबात निधीचं समान वाटप करत नाही आणि अजित पवारांना ती सवयच नाही, त्यांना नेहमी हे करायची सवय. त्यांनी आतापर्यंत कमीत कमी 5000 कोटी रुपये नेले असतील बारामतीत. कुठल्या मतदारसंघात दिलेत 5000 कोटी रुपये?
याच्यातून थेट तुमचा आरोप कोणावर?
अजित पवार. निधी वाटपाचं काम त्यांनी करायचं असतं. मी त्यांच्या विरोधात बोलतो कारण का त्यांनी काकाशी गद्दारी केली म्हणून त्यांनी माझा निधीच कापायचा. आणि मी निधी कापा नाही तर काही करा, तुम्ही गद्दार आहात हे तुमच्या तोंडावर बोलीन मी.
तुम्ही निधी वाटपासंदर्भामध्ये मुद्दा उपस्थित केला होता विधान भवनामध्ये, त्यामुळे निधी समांतर वाटप झालं पाहिजे का?
अजिबात निधीचं समान वाटप करत नाही आणि अजित पवारांना ती सवयच नाही, त्यांना नेहमी हे करायची सवय. त्यांनी आतापर्यंत कमीत कमी 5000 कोटी रुपये नेले असतील बारामतीत. कुठल्या मतदारसंघात दिलेत 5000 कोटी रुपये?
याच्यातून थेट तुमचा आरोप कोणावर?
अजित पवार. निधी वाटपाचं काम त्यांनी करायचं असतं. मी त्यांच्या विरोधात बोलतो कारण का त्यांनी काकाशी गद्दारी केली म्हणून त्यांनी माझा निधीच कापायचा. आणि मी निधी कापा नाही तर काही करा, तुम्ही गद्दार आहात हे तुमच्या तोंडावर बोलीन मी.